तर नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका यश आणि आहे बंड्यादा. आता आम्ही सोलजाईला जातोय दोघं जण. सोलजाईला मोठी यात्रा भरते, तिथं जातोय आम्ही. आणि video पुढे नक्की बघा. चल तर बंड्या दादा, आपण जाऊया. तर आता आपण किती वाजेपर्यंत तरी पण पोचू?
तरी 9 वाजतील.
किती?
9 वाजता.
9, 9, 9:30 वाजतील आम्हाला यायला परत. आणि मित्रांनो, तिकडं पाहू शकता, तिकडं बांधण होतं अगोदर. आणि हे मशान आहे इथं विक्रवलीतलं. आणि आता बंड्याला काहीतरी स्पीड लागले. कितीच्या स्पीडने आहे? 35. बंड्याला स्पीड लागले. आता आम्ही विग्रवलीत आलेला आहे. हा का विग्रवलीतला चढाव चढत आहे गाडी आमची. आणि गाडीला गाडी आहे काय झाली म्हणजे आता अशी त्या आवाज येतोय याच्यातनं. म्हणजे आता हात सोडून चालव या गाडी. इकडे हात दिसतोय याला, इकडे जाऊ दिसतोय. वाघ बी असतात मित्रांनो, पाहू शकता आमच्या इकडचे रस्ते.
हे बाबा, शेर शेर.
काय?
शेर, अरे वाघ.
पुढे बघ, खड्डे बघ. नो, आता आपण आलेलो आहे मातृ मंदिरला. हे आहे गार्डन आणि इथं ही अशी गुरं कुठं पण असतात चरत. कुठं जायचं आहे? तिकडे का? शिवाजी चौकात आलेला आहे. आता आम्ही आलेलो आहे रोडला. त्या काका आपली गाडी पलवत आहेतच. आता आम्ही देवलाच्या दिशेने जातोय सोलजाईच्या.
आम्ही दोघंच जण आहोत. अशा गाड्या बिड्या भरपूर आहेत सगळीकडं, सगळीकडे गाड्याच गाड्या आहेत. आणि ते पुढं जो पाळणे आहेत मोठे मोठे. बघा आम्हाला इथं हा भेटलाय अजय दादा आणि हा विजय दादा. हे पोरांना बघायला आलेत, खेळतायत त्या.
अरे पाठी ते गाड्या होत्या ना तिथे, त्याच्यामुळे तिला जमत नाही.
हे सगळी पोरं खेळतायत.
हा.
म्हणायला तुझा फोन खाली पडला तर तुम्ही बघू शकता.
आता मग लॉग बनवतो.
फुल गर्दी आहे. नवीन दिसतंय म्हणजे आता आपल्याला ते बोलले, ते बोलले ह्याची video बनवायला काहीतरी नवीन दिसतंय.
ए मोबाईल
खरं बोललं ते बघ, ते काका बोलले. मित्रांनो, हे काहीतरी नवीन आहे.
बघ मध्ये अडकला तर बघ.
अरे ती अडकली. फक्त रडू नकोस. तुम्ही बघू शकता गर्दी खूप आहे, सगळी पोरं खेळतायत, दुकानं पण भरपूर आहे. हे देऊळ आहे, पोरं बघा खेळतायत. आतमध्ये ताशाने चालू झाले. तेव्हा तुला पाहिजे होतं ना मांस, ते भूताचं बघ आहे. हे यांचं दुकान आहे.
आम्ही सध्या ह्याच्या पाटणं फिरतोय. आपल्याला फ्रीमध्ये देतील काय आपल्याला काय फ्रीमध्ये खायला तर काय भेटणार नाही. अरे फुगे बघ बारको, मारणाचा जो फुगा आहे. डायरेक्ट रात्री पाया पडणार तू. तुला काय सगळं तुझंच आहे.
मला ब्लॉक मध्ये घेतो बाहेर.
आम्ही फक्त गर्दीतनं फिरता आहोत. है ना बारको? वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल रे. ये क्या है? नी बंड्या, तुझ्यासाठी दुकान आहेत लहान पोरांची. बंड्यादा, संपले आपले, आपली वाट संपलेली आहे. हे सगळे परशुरामवाडीतले आहेत. मित्रांनो, आता आम्ही दर्शन बिर्शन घेतलेलं आहे आणि आता परत शिवाजी चौकात आलेला आहे. रात्रीचं देवरुख बघा कसं वाटतंय, एकदम भारीच वाटतंय. आणि आता घराकडे निघालेलं आहे आणि हा ब्लॉग इथे संपवतोय.